नमस्कार सगळ्यांना. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज Vihaan च्या स्कूलमध्ये ओपन हाऊस आणि त्याचबरोबर मी माझं हेअर स्मूथनिंगसुद्धा करून घेणार आहे. सकाळी उठल्यावर मी नेहमीप्रमाणे माझ्या घरातले सर्व कामं आटपून Vihaan ला शाळेसाठी तयार करते. आज थोडं लवकर उठले, कारण Vihaan चं ओपन हाऊस होतं. त्याला तयार करून झाल्यावर आम्ही दोघं शाळेत गेलो. शाळेत टीचरनी सांगितलं की
Vihaan खूप चांगला परफॉर्म करतोय अभ्यासात पण आणि ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा. ते ऐकून मला छान चांगलं वाटलं. शाळेतून परतल्यावर मी थेट सलूनमध्ये गेले, कारण मला माझं हेअर स्मूथनिंग करायचं होतं. माझे केस ड्राय आणि फ्रिजी झाले होते, म्हणून ठरवलं की आता थोडा चेंज करूया.
खूप
सलूनमध्ये गेल्यावर त्यांनी माझे केस तपासले आणि ट्रीटमेंट सुरू केली. हा प्रोसेस थोडा वेळ लागणारा असतो, पण रिझल्ट खूप सुंदर येतो. ट्रीटमेंट झाल्यावर जेव्हा मी आरशात पाहिले ना, वा, माझा कंप्लीट लुकच बदलला होता. केस इतके सॉफ्ट आणि शायनी झाले होते की मला स्वतःलाच विश्वास बसला नाही. मग मी विचार केला की हा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत पण शेअर करावा आणि मी ह्याचबरोबर बिफोर आणि आफ्टर व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. आणि
तर माझा स्मूथनिंगचा लुक कसा दिसतोय हे कमेंट करून सांगा आणि गाईज, लाईक करायला पण विसरू नका.